गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलेलो आहे फापरे या गावामध्ये. फापरे अमळनेर तालुक्यामधील गाव आहे आणि आपल्यासोबत दीपक दादा. यांना काही दिवसांपूर्वी आपण लिंबूसाठी फवारणी दिलेली होती. म्हणजे लिंबूला माल लागलेला नव्हता, जे काय फक्त दोन दोन महिन्यामध्ये त्यांनी दोन ते तीन थैल्या काढलेल्या होत्या पंचवीस पंचवीस किलोच्या. तर फवारणी केल्यानंतर आणि फवारणीच्या आधी काय समजा त्यांचा लिंबूची कंडिशन होती तर ते स्वतः आपल्याला सांगतील. तर सर, तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव दीपक हनुमंत पाटील, गाव फापोरे बुद्रुक, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.
तर फवारणी करण्याच्या अगोदर याची काय कंडिशन होती बा?
तर फवारणीच्या आधी त्याला म्हणजे फळ नाहीच लागायचं, फ्लॉवरिंग नाही होती, काहीच हे नाही होतं. तर फवारणीनंतर मला रिझल्ट चांगला आला, फळ वगैरे चांगले लागले.
म्हणजे जेव्हा फवारणी केलेली नव्हती त्याच्या अगोदर समजा तुमच्या दोन तीन थैल्या निघाल्या होत्या दोन महिन्यामध्ये, आणि आता एक महिना जवळपास झाला आहे तुम्हाला फवारणी करून, तर एक महिन्यामध्ये तुम्ही किती माल काढला आता तरी?
हो हो हो. तरी तीस चाळीस गोण्या काढल्या, तीस पस्तीस चाळीस गोण्या.
ते तीस ते चाळीस. तुम्हाला शंभर टक्केचा रिझल्ट आलेला आहे. म्हणजे जो माल निघालेला नव्हता तो आज तुम्हाला तीस ते चाळीस थैल्या काढून आज.
हो, नाही
आणि सुरुवातीला अशी कंडिशन होती मित्रांनो या झाडाची की झाडावरती फुलका लिंबू पण दिसत नव्हते की माल आहे बुवा, पण आज रोजी आपण कंडिशन बघू शकतो पूर्ण झाडाला शर्ट वरतीपर्यंत लिंबू लागलेले आहे, बघू शकतो आपण. आपण बागाची कंडिशन बघितली आणि जे शेतकरी आपल्यासोबत आहे ते तर खुश आहेच. तर तुम्ही लोकांना काय सांगता, हे प्रोडक्टचे रिझल्ट खरंच आहेत का आपण फक्त व्हिडिओ बनवतोय म्हणून आपण सांगतोय बुवा असं?
नाही, मला तर रिझल्ट आला आहे.
बरोबर. म्हणजे मित्रांनो आपण असं नाही आहे की फक्त एक व्हिडिओ बनवण्याकरता व्हिडिओ बनवलेला आहे. या दादांना खरंच याचा रिझल्ट आलेला आहे आणि एक महिन्यामध्ये जवळपास सुरुवातीला सांगितलं त्यांनी तीस ते चाळीस थैल्या काढलेल्या आहेत आणि अजून माल भरपूर आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे रिझल्ट आपल्या वेस्टीज कंपनीच्या प्रोडक्टचे येत असतात. तर तुम्हालाही जर तुमच्या उत्पन्नामध्ये जर वाढ करायची असेल तर आपण तीस ते चाळीस टक्क्याने आपल्या शेतातील कुठलंही पीक असू द्या, फळबाग असू द्या, का आपण जे सीजनेबल पिकं लावतो ते असू द्या, तर त्याची तीस ते चाळीस टक्क्यांनी ग्रोथ होते. आणि विशेष म्हणजे आपल्या प्रोडक्टमुळे जमीनसुद्धा सुधारते, म्हणजे कोणत्याही प्रकारचं केमिकल या वस्तूंमध्ये नसतं, त्याचे रिझल्ट पण छान येतात. तर फक्त तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
हो, नाव दीपक पाटील, दीपक हनुमंत पाटील, गाव फापोरे बुद्रुक, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.
Thank you मित्रांनो.
तर.
जर तुम्हालाही जर अशा औषधींची जर आवश्यकता असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव दीपक काळे आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस शहाण्णव झिरो तीन शेहेचाळीस. धन्यवाद.